नमस्कार. सत्तावीस सप्टेंबरची वृक्ष जतन आणि संवर्धनासाठी yawal येथील सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या अभिनव उपक्रमाची विशेष बातमी. yawal येथील सरस्वती विद्या मंदिर शाळेच्या वतीने वृक्ष जतन व संवर्धनासाठी अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला आहे. यात पद्मश्री पुरस्कार प्राप्त जादव मोलाई प्याईंग यांच्या कार्यापासून प्रेरणा घेत दहावीच्या विद्यार्थ्यांनी गटागटाने वृक्षारोपण करून त्या वृक्षाला दत्तक घेऊन त्याचे संवर्धन करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. पंधरा दिवस हा उपक्रम चालणार असून यात साठ वृक्ष लागवड केली जाणार आहे. सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय yawal या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपल्या विज्ञान विषयात असलेल्या अभ्यासक्रमातील घटक उल्लेख असलेल्या पद्मश्री पुरस्कार प्राप्त जादव मलाई पँग यांच्या कार्यापासून प्रेरणा घेऊन विज्ञान विषयाच्या पर्यावरण जतन व संवर्धन या प्रकल्पाअंतर्गत वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला. दहावीच्या विद्यार्थ्यांनी गटागटाने वृक्षारोपण करून त्यांना दत्तक घेऊन त्यांचे संवर्धन करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. मुख्याध्यापक जी डी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकल्परूपी उपक्रमाला सुरुवात झाली आहे. राजेंद्र प्रसाद शास्त्री, नारायण भट शास्त्री, मोहन प्रसाद दास शास्त्री यांच्या उपस्थितीत yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या स्वामीनारायण मंदिर येथे परिसरात पाच वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात आले. पंधरा दिवस वृक्षारोपण सुरू राहणार आहे व जवळजवळ साठ झाडे ते लावणार आहेत आणि या झाडांची देखरेख संवर्धन ते करणार आहे. या प्रकल्पाला वेळोवेळी विज्ञान विभागाचे A S Suryavanshi, doctor Narendra Mahale, S D Chaudhari यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. या उपक्रमासाठी सरस्वती विद्या मंदिर शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभत आहे. सदर वृक्षारोपण नयन पाटील, विकी भोई, जीवन देशमुखे, शुभम ढाके, दर्शन चौधरी, निशांत चौधरी, प्रितेश सोनवणे, जयेश बारी, खुशाल सपकाळे, संचित कोळी आदींच्या वतीने करण्यात आले. दहावीच्या विद्यार्थ्यांकडून टीम वर्क पद्धतीने हे कार्य केले जाणार असून सरस्वती विद्या मंदिर या शाळेच्या वतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
नमस्कार, मी जी डी कुलकर्णी, मुख्याध्यापक, सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय yawal. आमच्या शालेय अ, उपक्रमामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमचे विद्यार्थी व काही शिक्षक बंधू भगिनी करतायत. वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अ, कालच अ, स्वामीनारायण मंदिरामध्ये परमपूज्य स्वामींच्या उपस्थितीमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. वृक्षारोपणच नव्हे तर त्याचं संगोपन, त्याची देखभाल, मोठं होईपर्यंत देखभाल करणे हे त्यांचा एक कर्तव्याचा भाग राहील. आणि अशा या उपक्रमासाठी आमच्या सर्व शालेय परिवारातर्फे आमच्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. या उपक्रमामध्ये डॉक्टर नरेंद्र महाले, श्रीयुत अ, अमृत सूर्यवंशी सर, श्रीयुत चौधरी सर आणि इतर माझे शिक्षक बंधू भगिनी हे त्यांना हातभार लावत आहेत. हा उपक्रम अ- अतिशय स्तुत्य असून याची या उपक्रमासाठी त्यांना आमच्या सर्व शालेय परिवारातर्फे पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उठ ना तू, उठ ना, उठ ना.
चौधरी सर. सरांनी तुमच्या तुझ्या हातात महाराजांना फोटो काढायला महाराज त्यांच्या हातात दिली.
असं.
बस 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 बस, deep. Okay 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 okay. थोडी
आता आपण बसूया सगळं.
पहिल्या पहिल्या गटाची
इकडे पहा, तिकडे.
असं.
त्याला सरळ करा बेटा. आणि महाराजांनी जशी शेवटचा प्रेस केला होता दोघे हातांनी, तसं प्रेस करायचं.
बाळ मागे सरक थोडा.
इकडे पहा.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.